लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राजश्री तिची पुस्तकं पुन्हा सिंधूकडे देते आणि रडतच तिला म्हणते की सिंधू मला माफ कर, मात्र तुझ्यासारखी रोज एक नवीन लढाई लढायची हिंमत नाही आहे माझ्याकडे. हारले मी, यापुढे मला शिक्षण नाही घ्यायचं. आणि मग ती सिंधूला तेथून जायला सांगते. तर सिंधूचाही नाईलाज होतो आणि मग ती राजश्रीची पुस्तकं घेऊन तेथून जाण्यासाठी निघते. मात्र तिचा पाय काही तेथून निघत नसतो. तर राजश्री तिच्या तोंडावरच दरवाजा बंद करते आणि खोलीत जाऊन रडत बसते. त्यामुळे सिंधूला खूप वाईट वाटतं. तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला म्हणतो की आई आता खूप डिस्टर्ब झाली आहे, जेव्हा ती शांत होईल तेव्हा आपण बोलू तिच्याशी, मग ती आपलं नक्की ऐकेल. त्यावर सिंधू म्हणते की नाही राघव, मला नाही असं वाटत, त्या शांत झाल्यावर सुद्धा आपलं नाही ऐकणार. त्यावर राघव म्हणतो त्यासाठी आपल्याला आईला निर्दोष सिद्ध करावं लागेल आणि माझी खात्री आहे की तू आईला निर्दोष सिद्ध नक्की करशील. आणि त्यावर सिंधू हो म्हणते. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी राजश्री रत्नाकर आणि रुक्मिणीसाठी चहा घेऊन जाते. रत्नाकर तर तिच्या हातून चहासुद्धा घेत नाही. तर रुक्मिणी चहा घेत तिला विचारते की सिंधू कुठे आहे? त्यावर राजश्री सांगते मला माहीत नाही. तर रत्नाकर हसतच विचारतो की सिंधू कुठे आहे हे तुला माहीत नाही का? आणि त्यावर राजश्री म्हणते हो मला नाही माहीत. तर रुक्मिणी म्हणत असते की ती तर तुला 11 वाजेपर्यंत निर्दोष सिद्ध करणार होती ना, मग आता अचानक गेली कुठे? तर दुसरीकडे सिंधू आणि राघव त्या साळुंखे मॅडमच्या घरी गेलेले असतात. त्या मॅडम दरवाजा उघडतात, मात्र राघव सिंधूला बघून त्या रागातच विचारतात की इथे काय काम आहे? त्यावर राघव म्हणतो की मॅडम आम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, प्लीज आम्हाला कोऑपरेट करा. मात्र त्या मॅडम म्हणतात की तुम्ही काही इथे मला धमकी द्यायला आला आहात का? त्यावर राघव म्हणतो धमकी द्यायला आम्ही इथे आलो नाही आणि धमकी देणारा माणूस प्लीज कोऑपरेट करा असं बोलतही नाही आणि मी आता युनिफॉर्ममध्ये सुद्धा नाही आहे, आम्हाला फक्त तुमची मदत हवी आहे. सिंधूसुद्धा त्या मॅडमला म्हणते की आम्हाला माहिती आहे आमच्या आईंनी कॉपी केली नाही, आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण नेमकं काय झालं होतं हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. मात्र त्या साळुंके मॅडम म्हणतात की मी तुम्हाला कोणतीही मदत करू शकत नाही. त्या काही ऐकूनच घेत नसतात, उलट सिंधू आणि राघवलाच सुनावत असतात. तर दुसरीकडे राजश्री मनाशी सिंधू कुठे गेली आहे याचा विचार करत असते. ती म्हणत असते की सिंधू मला न सांगता कुठेही जाणार नाही. आणि त्यावेळी रुक्मिणी पुन्हा तिला टोमणे मारत म्हणते की आत्ता विचार करून काय फायदा आहे, आधीच तू तुझी मर्यादा ओळखून वागायला हवं होतं. तर दुसरीकडे सिंधू आणि राघव त्या साळुंक्या मॅडमसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्या मॅडम काही ऐकून घेत नाही आणि त्यांच्या तोंडावरच दार बंद करतात. तर दुसरीकडे रुक्मिणी चहा पित असते. चहामध्ये साखर नसल्यामुळे ती राजश्रीला खूप सुनावते आणि त्यामुळे राजश्री खाली मान घालून आतमध्ये जाते आणि रुक्मिणीसाठी साखर घेऊन येते. त्यानंतर मग राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. तर रत्नाकर आणि रुक्मिणी राणीसमोरसुद्धा राजश्रीला बोलत असतात, तिचा अपमान करत असतात. त्यामुळे राणी खुशच होते. रत्नाकर म्हणत असतो की राजश्री, तू थोडासुद्धा विचार केला नाहीस का गं? अगं रुक्मिणी वहिनी आमदार आहे आणि आपला राघव एक इमानदार IPS officer आहे. समजा उद्या त्याच्या ऑफिसमध्ये कळलं की त्याच्या आईने कॉपी केली आहे तर लोक कसे हसतील त्याच्यावर, त्याचा अपमान करतील. तू त्याचासुद्धा विचार केला नाहीस का गं? आणि त्यावर राणी मुद्दाम म्हणते की बाबा, आईंची अजून चुकी आहे हे सिद्ध झालेलं नाही आहे आणि माझी खात्री आहे सिंधू त्यांना नक्की निर्दोष सिद्ध करेल. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते पण तीच नेमकी कुठे गेली आहे माहीत नाही ना, आणि आता ती तरी काय निर्दोष सिद्ध करणार? तिने राजश्रीला कॉलेजमध्ये पाठवून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. तर रत्नाकरसुद्धा राजश्रीला खूप काही बोलत असतो, तिचा अपमान करत असतो. त्यामुळे राजश्री रडू लागते, मात्र त्यांना त्याबद्दल काही वाटत नाही. त्यानंतर मग रिषभ आणि ऋतुराज देखील त्या ठिकाणी येतात. त्यांना देखील आत्ताच हा सगळा प्रकार कळालेला असतो आणि राजश्रीचा होणारा अपमान बघून त्यांना वाईटही वाटतं. रुक्मिणी मात्र काही गप्प बसत नाही आणि त्यामुळे राजश्री रडतच तेथून निघून जाते. तर राणी हसतच हा सगळा तमाशा बघत असते. दुसरीकडे राघव आणि सिंधू नाईलाजाने पुन्हा माघारी फिरतात. राघव म्हणत असतो की त्या साळुंके मॅडम काही ऐकायलाच तयार नाही. त्या एकदा आपल्याशी बोलल्या असत्या तर आपल्याला निदान कळलं तरी असतं की नेमकं घडलंय काय. त्यावर सिंधू म्हणते हो ना, पण त्यांनीच आईंची कॉपी पकडल्यामुळे आता त्या माघारी हटायला तयार नाही आहेत. काहीतरी मार्ग सापडायला हवा. आणि तितक्यात त्या दोघांसमोर एक बाई येतात. उन्हामुळे त्यांना चक्कर आलेली असते. सिंधू आणि राघव पटकन जाऊन त्यांना सावरतात आणि सावलीला बसवतात, त्यांना पाणीसुद्धा देतात. त्यानंतर सिंधू त्यांना चेक करते आणि विचारते की तुम्हाला बीपीचा त्रास आहे का? आणि त्यावर त्या बाई म्हणतात हो, आणि सकाळी मी बीपीची गोळी घ्यायला विसरले. त्यामुळे सिंधू म्हणते की म्हणूनच तुम्हाला त्रास होत आहे, काळजी घ्या. आणि मग राघव त्यांना विचारतो की तुमचं घर कुठे आहे सांगा, आम्ही तुम्हाला सोडतो. मात्र ती बाई म्हणत असते की काही हरकत नाही, मी जाईल, इथे बाजूलाच राहते. तर राघव त्यांना त्यांचं नाव विचारतो आणि त्यावर त्या बाई सांगतात की मी सविता साळुंके. आणि मग राघव आणि सिंधूला अचानक क्लिक होतं की ह्या तर साळुंके मॅडमच्याच आई असतील, कारण त्यांच्या घराबाहेरसुद्धा सविता साळुंके याच नावाची पाटी होती. तर दुसरीकडे रुक्मिणी रत्नाकरला म्हणत असते की तू राजश्रीला एवढं बोलायला नको होतं. रत्नाकर म्हणत असतो की वहिनी, मी काही चुकीचं बोललेलो नाही आहे. आणि त्याचवेळी रिषभ म्हणतो पण काका काकू, मला असं वाटतंय की राजश्री काकूची या सगळ्यात काही चूक नाही आहे, ती कधीच असं करणार नाही. मात्र या गोष्टीवरून रुक्मिणी त्याच्याशी सुद्धा वाद घालायला सुरुवात करते. ती म्हणत असते की आता तू मला शिकवू नको कसं वागायचं ते. त्यावेळी रिषभ म्हणतो की काकू, मी तुला काही शिकवत नाही आहे, मी फक्त माझं मत सांगतोय.
ऋतुराजसुद्धा त्यावेळी राजश्रीची बाजू घेतो. मात्र रुक्मिणी त्यांना विचारते की तुम्हाला अचानक तिचा एवढा पुळका का आलाय? आणि मग ती स्वतःच म्हणते की बरोबर आहे म्हणा, एक खोटारडाच दुसऱ्या खोटारड्याची बाजू घेणार. आणि ते ऐकून रिषभ ऋतुराज खूप चिडतात. रिषभ विचारतो की काय गं काकू, काय खोटारडेपणा केला आम्ही? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की घरचा बिझनेस सोडून त्या शकुंतलेसोबत बिझनेस करायला गेला ना तू, ते सुद्धा माझी परवानगी न घेता. त्यावेळी रिषभ म्हणतो पण मी हे का केलं तुला चांगलंच माहिती आहे आणि तसंही मला आता तुझ्याशी कोणताही वाद घालायचा नाही, कारण मी एका महत्त्वाच्या कामासाठी चाललो आहे. आणि मग ऋतुराज त्याला रत्नाकर आणि रुक्मिणीचा आशीर्वाद घ्यायला सांगतो. रिषभही रत्नाकरचा आशीर्वाद घ्यायला जातो. रत्नाकर त्याला आशीर्वाद देतो आणि बेस्ट ऑफ लक विशही करतो. मात्र रुक्मिणी तोंड फिरवून बसते, ती रिषभकडे बघतही नाही, त्यामुळे रिषभला वाईट वाटतं. तर दुसरीकडे सिंधू त्या साळुंके मॅडमला कॉल करत म्हणते की आम्ही मगाशी तुम्हाला विनंती करायला आलो होतो, पण तुम्ही आमचं काही ऐकून घेतलं नाही, त्यामुळे आता तुम्हाला ही धमकी द्यावी लागते. तुमची आई आमच्या ताब्यात आहे एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे त्या साळुंके मॅडम घाबरून म्हणतात की तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आईला का ओढलत? त्यावर सिंधू म्हणते कारण हा आमच्या आईचा सुद्धा प्रश्न आहे म्हणून, आणि आम्ही तुम्हाला विनंती केली होती पण तुम्ही कोऑपरेट केलं नाही, त्यामुळे आता खरं खरं सांगा की नेमकं काय झालं होतं आणि तुमची आई आमच्या ताब्यात आहे एवढं लक्षात ठेवा. आणि त्यावर त्या मॅडम घाबरून म्हणतात की मी तुम्हाला सगळं काही खरं खरं सांगते, तुम्ही कॉलेजमध्ये या. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, पण जर तुम्ही काही चलाखी करण्याचा प्रयत्न केलात तर आई आमच्या ताब्यात आहे एवढं लक्षात ठेवा. आणि ती फोन ठेवून देते. त्यामुळे त्या मॅडम घाबरतात. तर त्या साळुंके मॅडमची आई मात्र मजेत राघवसोबत नाश्ता करत असतात. तर दुसरीकडे ऋतुराज रुक्मिणीला विचारत असतो की वहिनी, तू रिषभला आशीर्वाद देणार नाही आहेस का? तर रुक्मिणी म्हणते की मी देवाकडे फक्त एवढीच प्रार्थना करेल की प्रत्येकाला त्याच्या कर्माची फळं मिळू देत. आणि त्यामुळे ऋतुराज आणि रिषभला वाईट वाटतं. मग रेश्मा त्या ठिकाणी येते, ती रिषभला दही साखर देत म्हणते की देव तुझं प्रत्येक काम पूर्ण करेल, तुला तुझ्या कामात यश मिळेल. आणि त्यावर रिषभही हसून हो म्हणतो. तर ऋतुराज त्याला सांगतो की तुला कोणी आशीर्वाद देऊ अथवा न देऊ, तू वाईट वाटून घेऊ नको, माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. आणि मग रिषभ त्याच्या पाया पडतो आणि मग तो त्याच्या कामासाठी जातो. तर रुक्मिणी रागातच ऋतुराजकडे बघत असते. दुसरीकडे राजश्री तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिला सतत रुक्मिणी रत्नाकरचं बोलणं आठवत असतं आणि त्या दोघांच्या बोलण्याचा तिला खूप त्रास होत असतो. ती खूप रडत असते आणि मग ती घर सोडून जाण्याचा निर्णय घेते.
ती एका बॅगमध्ये तिचं सगळं सामान भरते आणि मग त्यानंतर सिंधूसाठी एक चिठ्ठीसुद्धा लिहिते. तिने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, प्रिय सिंधू, तुला मनापासून खूप शुभाशीर्वाद. खरं तर तू या घरात माझी सून म्हणून आलीस, पण आपल्या दोघींमध्ये आई मुलीचं नातं कधी निर्माण झालं मलाच कळलं नाही. तू माझं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून जीवाचं रान केलं, पदोपदी मला हिंमत दिली, माझं मनोबळ वाढवण्यासाठी प्रयत्न केले, पण हा रोजचा होणारा अपमान आता मला सहन होत नाही आहे. मला असं वाटलं होतं की माझा नवरा तरी मला साथ देईल, मात्र त्यांनीसुद्धा माझी साथ सोडली. त्यांचाही माझ्यावर विश्वास नाही आहे. मी कॉपी केली नाही आहे, मात्र मी न केलेल्या गुन्ह्यासाठी जर मला रोज असा अपमान सहन करावा लागणार असेल तर मी नाही इथे थांबू शकत. मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि जेव्हा तुला माझी ही चिठ्ठी सापडेल ना तेव्हा मी खूप लांब गेली असेल. आणि मग त्यानंतर ती चिठ्ठी रूममध्येच ठेवते आणि तेथून जाण्यासाठी निघते. दुसरीकडे सिंधू त्या साळुंके मॅडमच्या आईची माफी मागत म्हणत असते की काकू मला माफ करा, मी आत्ता तुमच्या मुलीशी खोटं बोलले, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तर त्या काकू म्हणत असतात की सिंधू, न्याय मिळवण्यासाठी तू खोटं बोलतीयस यात काहीच चुकीचं नाही आणि खरं तर मला तुझा अभिमान वाटतोय, कारण तुम्ही तुमच्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एवढी धडपड करताय आणि खरं तर ज्योती जे काही वागली ना त्याबद्दल मलाच लाज वाटते. आणि मग ती त्या साळुंके मॅडमच्या वतीने सिंधू राघवची माफीसुद्धा मागते. तर राघवसुद्धा त्यांचे आभार मानतो कोऑपरेट केल्याबद्दल. आणि त्यावर त्या मॅडम म्हणतात की तुमच्या आईचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल आणि त्यांची या सगळ्यामधून निर्दोष सुटकासुद्धा होईल माहिती आहे मला. त्यामुळे राघव आणि सिंधूला खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर ते दोघे कॉलेजमध्ये जाण्यासाठी निघतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव सिंधू कॉलेजमध्ये जातात आणि त्यावेळी शकुंतला म्हणत असते की आता 11 वाजून गेले आहेत, तुम्ही तुमच्या आईला निर्दोष सिद्ध करू शकला नाहीत, त्यामुळे त्यांना मला कॉलेजमधून काढून टाकावं लागेल. आणि मग ती त्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर सही करणार असते, तितक्यात साळुंके मॅडम त्या ठिकाणी येतात. त्या मोठ्यानेच थांबा असं म्हणतात, त्यामुळे शकुंतला रागात त्यांच्याकडे बघू लागते. तर त्या साळुंके मॅडम म्हणतात की या सगळ्यामध्ये राजश्रींची काही चूक नाही आहे, त्यांच्या पर्समध्ये त्या चीट मी ठेवल्या होत्या. आणि ते ऐकून राघव सिंधूला तर धक्काच बसतो. आणि मग साळुंके मॅडम त्यांना घडलेला सगळा प्रकारही सांगतात. तर सिंधू विचारत असते की याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे आणि त्यावर त्या मॅडम सांगतात की हा प्लॅन एका बाईचाच होता. त्या दिवशी ती मला व्हीलचेअरवरून भेटायला आली होती, तिनेच मला हा प्लॅन सांगितला आणि त्या बदल्यात मला भरपूर पैसेसुद्धा दिले. आणि ते ऐकून सिंधूचा पहिला संशय राणीवरच जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.